महापालिका निवडणुकीच्या आधीच भाजपचा विजयाचा पंच. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपचे 3 नगरसेवक बिनविरोध, तर धुळे आणि पनवेलमध्ये देखील भाजपचे उमेदवार बिनविरोध. संभाजीनगरमध्ये तिकीट न दिल्यामुळे नाराजांचा उद्रेक. भागवत कराड आणि अतुल सावे यांची गाडी अडवली, फोटोही फाडले. कार्यकर्त्यांचा रॉकेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न. नागपूरमध्ये devendra fadnavis आंच्या बालेकिल्ल्यामध्येच खिंडार. 40 पदाधिकाऱ्यांनी दिले राजीनामे. मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये उत्तर भारतीय महापौर बसेल, भाजपचे नेते कृपाशंकर सिंग यांचं विधान. विरोधकांकडून कृपाशंकर सिंग यांच्या विधानाचा समाचार. मुंबईमध्ये वंचितनं काँग्रेसला 16 जागा केल्या परत. योग्य उमेदवार न मिळाल्यामुळे निर्णय. संबंधित 16 जागांवरती आता वंचित आणि काँग्रेस दोघांचेही उमेदवार नाहीत. वडेट्टीवार यांनी व्यक्त केली नाराजी. खासदार संजय राऊतांनी घेतली राज ठाकरेंची भेट. शिवतीर्थ या निवासस्थानी अर्धा तास चर्चा. बाळा नांदगावकर आणि अविनाश जाधवही उपस्थित. 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये दिसणार प्राण्यांची परेड. विविध प्रशिक्षित प्राण्यांची तुकडी होणार सहभागी.